नमस्कार मित्रांनो, माझं नाव MAYUR DAPOLKAR आणि मी माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सर सदस्य स्वागत करत आहे.
आम्ही चाललो आता KASMALला, पेनला.
नाही, आमची गँग तुम्ही बघू शकता. जसाच मी कॅमेरा चालू करतो यांची थोबारा बंद होता. राजांना तर हसून कोण तर त्याचे नाही यो नालायक या याचा ताबार बघा तुम्ही. या सांगलेला कावा ना निघलाय कावा, सात सांगलेलं साडे आठ वाजवलं त्यांनी. गाईस पेनला जावाचा आहे तर याला वाटलं शर्तीना जावाचा आहे.
कॉक्रोचचा वास कशी येतोय? कापूर.
ना देख का बैलगाड्या शर्यत कुठे पण जाऊन दे परती सोबत.
आमची गँग काय प्लॅन आहे ज्ञानराज शेट आपल्याला सांगतील काय प्लॅन आहे आजचा. ज्ञानराज शेट
मला काय माहिती नाही, मी आज मेसेज बघला सगळा, मला डायरेक्ट उठवून आणला.
इस्माईल.
बघला तीन दिवस झाला मी याला सांगतोय का जावाचा आहे.
गाईज आवरो मेसेज करता मी डायरेक्ट असा करता लास्टचा बघता बाय खपला विषय.
त्याच्या त्यांची पन्नास स्टिकर असतात, पन्नास.
नाटकात बाई ना पोरीचा पोरीचा मेसेज आला ना का हा जानू डार्लिंग असा. गाईज ट्रीपला झालेली आहे सुरुवात. हे बघा
Good morning.
C N G टाकायला आलो ना मी पुढचा सीट पकडलाय. मी उतरणारच नाही, गाडी उफाली तरी चालेल पण मी पुढचा सीट सोडणार नाही अजिबात.
एक नंबर स्ट्रॅटेजी.
लाय
मग आता आता जीवाला वाटतंय, आता जीवाला वाटतंय बर भावा एक
मला वाटतंय बर, जीवाला वाटतंय बर भावा एक
विमल खाल्ल्यावर
जीवाला वाटतंय बर भावा एक विमल खाल्ल्यावर.
बेकार बघतात.
मी इथं थांबलो पेनला न आमचा एक गडी गेलाय बायकोला नाला कलव्याला रिक्षान. आणि हे बघा आमचं सवंगडी खाली कर रे. तर काय बोलणार तुम्ही?
काय बोलत नाही, आमच्या वहिनी आल्या नाही, कलव्याला गेला आणायला.
बस करतो बस कर. आमची गँग दाखवतो तुम्हाला. ही बघा आमची गँग. फुल एन्जॉयमेंट.
सब हो गए हैं. गाईज रस्ता चुकू नका, ते साईडला नका जाऊ, हे साईडला जाऊ आपल्याला. हे बघा.
ए बाबू दे ना या गोड्डे ना बाबू दे ना.
खायला भेटेल का कुठं?
ताण लागली युगांडा.
तर काकरी काकरीच्या जीवावर अख्खा आवरेश्वर आलो आम्ही. दहा दहा पंधरा झालं.
काकरी जेव्हा वाकडी झालंय. कोण
वहिनी भडकल्या.
काय पाहिजे?
गोटी गुलाबजाम ज्यांना करायचा
काय पाहिजे रे तुला?
दादा शापूची भाजी,
कोराच्या
सध्या डेटीची भाजी, दात बघा, डेटीची भाजी.
दादा शापूची भाजी, दोन भाकरी.
सोन्याची बिस्किट
लवरू लसूण चिरा.
खायचा बॅग
हाय काय द्यान
दादाला दादा लसूण चिरा चालेल.
शंभर रुपये खावाला.
यो घे
किती रे?
उरलं का काय?
हे घे.
गाईज वरती खायला काहीच मिळणार नाही, तुम्ही इकडं खालूनच काहीतरी नाश्ता वगैरे करून घ्या, वरती काही मिळणार नाही.
छोटूदा मी जाऊ का?
तुम्ही काय खाणार?
काय काय आहे ते?
काय काय मॅकडोनाल्ड तू काय काय आहे?
ते आहे इथं chicken veg veg burger, cheese burger, Mexican. Guys जी गोष्ट अगोदरच करायची होती ती गोष्ट आता मी करतो. मिसळ पाव, कडक पाव.
एक्स्ट्रा चीज.
बघा लाजला, कॅमेरा बघताच लाजतो आमचा काका. वहिनींचा लय खतरनाक उपास आहे, त्याच्यामुळं सकाळ सकाळ दादाला आमच्या वाजवला आहे. गाईज मिसळ आवडी तिखट आहे ना, घाम निघलाय माझा. हे बघा यांचा पण, हिचा तर बघू शकता तुम्ही, दात निघलाय. मिसळ कशी होती?
एक नंबर, एक नंबर, छान टेस्ट आहे.
हा घाम निघलाय तर सांगा नाही ना, टाकता ते बघा. बघा मंदिर बघा, तलावाच्या मध्ये एकदम असं जाम भारी वाटतंय बघून. लोकेशन पण भारी आहे. फक्त काय नाव आहे?
चावडी नाका, चावडी नाका.
चावडी नाका. जर तुम्ही चावडी नाक्यावरून बघत असणार तर लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
फॉलो करा,
हा
यो बारका आहे, याचे पाचशे रुपये मिळतील. धरा धरा, गाडीन टाका, गाडीन टाका, धर रे, या. धर धर. ए, छोटे, ए छोटे, छोटे इकडे जायचं का छोटे?
जवळ जा, जवळ जा, जवळ जा, पुरं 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 पुरं. छोटे
तिथं छोटे
छोटे काय बोला नाही.
इथून इथून.
परत आलोय.
परत एकदा त्याच ठिकाणी.
तीच जसं तोच दरारा. आम्ही परत आलो आहेत नाश्ता करून.
गाईज तीन तीन रोड आहेत, या साईडचा त्या साईडचा आपण डायरेक्ट वरती उदवनचा राजे आहे.
धीरज धीरज आ वा वा वा.
गाईज टर्निंग लय डेंजर आहे, नीट चालवा, रिस्क व नाही तर
आणशी रिक्षा नेली, रिक्षा नेली.
हा
ठोकलं तर डायरेक्ट खाली बाराच्या भवान.
खालची खालचा व्ह्यू दाखव ना.
तोच तो रस्ता रोड मध्ये दिसतोय तो.
नाही
हरवले आहेत यांना घेऊन जा.
कोण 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 कोण
ती तू आहे तू छोटी रचना पण आहे.
ती तक्रार मोठी रचना.
रस्ता बघा, रस्ता
रस्ता देखो रस्ता.
लय डेंजर आहे, म्हणजे खड्ड्यांचा खड्ड्यांचा. धनगर माल वाडीचं नाव
क्षण नव्हता आपले आठ जण बसवायचे तो. हा आहे दुकान आहे गाडीची.
बाबू.
आपल्याला तीन सीट भेटलेलं आहे. पोरा हो पन्नास पन्नास देता चालताव का?
येताव का
पन्नास पन्नास नाही मग कुठं चाललो?
खावाल दे ना बाबू,
दे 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 उपाशी आहोत.
दे, भूक लागली दे.
चालेल.
गाईज इथं बॅनर लावलेला ते फॉलो करा, नाही तर घुसणार कुठल्या तरी गोंडीत.
जंगलामध्ये
हा हा गाईज आपण आपल्या प्लेसवर फायनली पोहोचलेलो आहोत आणि इकडे बघा गर्दी आहे आज जाम, Sunday special.
गरमी झाली. Sunday special.
पोहोचलो वरती.
हा अरे आम्ही थांबलो तर नुसतं असं
ही बघा तुम्ही धरती, तिकडं जायचं आपल्याला त्या साईडला.
तुम्हाला जर हलकं व्हायचं असेल, कोणाला न सांगता वॉटरफॉलमध्ये जा, तिथं बिंदास तुम्ही हलकं होऊ शकता.
काय
जर तुम्हाला कोणाचा एक खराच टाकू नको आहे टिंगल बोलतोय.
बाकी
तुम्हाला काय वाटलं, तुम्ही नाही आलात तर आम्ही प्लॅन कॅन्सल करू? गाईज रायडर लोकांची इथं मज्जा आहे, भरपूर रायडर आलेले आहेत.
मशीन आपल्या चालू राहून.
गाइस ये देखो, आप देख सकते हो, लड़खड़ा लड़खड़ा लड़खड़ाते हुए चल रही है हमारी वहिनी
हा
ल ल ल ल ल ल ल.
क्योंकि उन्होंने हील पहने हैं.
हिरवा का
हा तेच बोलतोय, फुल ऑफ रोडिंग.
हिरवा गार आहे नुसता पाला.
रस्ता बघा तुम्ही कसा आहे, जंगलातून जंगल ट्रेक आहे ही. फ्लॅट असं वर नाही चढायचं आपल्याला, खाली जायचं आहे वाटतं. हे बघा समोर, आणि मला वाटतं तिकडं खाली दरी आहे, आपण जाऊया बघायला. नंदी महाराज,
नंदी महाराज.
ओम नमः शिवाय,
नमो पार्वती पतये
हर हर महादेव.
महादेव.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
नाही, आप्पाचा मसाला काय तो आप्पाचा मिसळ पाव.
बस.
मूर मूर्त्या सुद्धा एकदम जुन्या आहेत ना, प्राचीनकालीन मूर्त्या. मित्रांनो, ही एंट्री आहे मंदिराची आणि त्या साईडनं एक्झिट आहे. बाबा, कधीचा मंदिर असेल हा?
हे शिवकाळी आहे.
शिवकालीन. मित्रांनो, हे आहे व्याघ्रेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मंदिर आहे. आणि त्या आजोबांनी आपल्याला सांगितलं की महाराजांनी इथं मुक्काम केलं होतं एकदा. मंदिराच्या आत्ता मी बाहेर आहे, आता गरमी करते, आणि जेव्हा मंदिराच्या आतमध्ये होतो मी ते थंडगार वाटत होतं आतमध्ये मला. आणि मंदिर खूप जुनं आहे. मंदिराची जी कौलं आहेत ती आत्ता बदललेली आहेत, दरवर्षी त्याला रंग देण्यात येतो. त्याच्या अगोदर पत्रांचं होतं. आज घर आहे तो
नाही,
काय काय झालं बाहेर वाटला
सूर्यखंडारा.
त्याला दिसतं का नको?
थोडा घे.
काय आहे तो? गाईज, ह्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला सुद्धा समजेल आणि बाकीच्या लोकांना सुद्धा. गाईज, दर्शन घेतलं आपण व्याघ्रेश्वराचं आणि आता आपली मंडळी कुठेतरी गेलेली आहे या साईडला. बाई खालीच गेली असणार, चला. हां ती गाईज, ह्या साईडनं पाणी येतोय, तिकडे खाली जातोय.
गाईज इकडे जरा आम्ही बघतो काय आहे या साईडला. मस्त झरणा आहे, पोहायला या तुम्ही इथं. हे बघा आमचा फोटोशूट चाललाय सगळ्यांचा.
ती करायची ना. चला मग
आमचं प्लॅन ठरलंय. काय ठरलंय प्लॅन?
आम्ही आता तिथे जाऊ.
तुम्ही ठरवलास ना प्लॅन, तू सांग ना. हा बघा गाईज असं आहे, पळाल ते गडी
दोन तीन एक्स्ट्रा जाऊया बरं, त्याला सांग.
ए कंचा टावेल.
काय करायचं तो काय आमदार यो गोजरू आहे, यो काही नाही
ए, ए म्हणू
गाईज आमच्या ग्रुपची
करणार.
दोन हरवलेले आहेत ते आम्हाला सापडले आहेत, म्हणून येते तू.
जे
म्हणून ते तू बरोबर चालले.
हेच मंदिराच्या मागच्या साईडनं तुम्ही बघू शकता रस्ता आहे जो वॉटरफॉलकडे जातो. गाईज, तो तिकडं आहे. माझ्या हाताने कॅमेरा म्हणून मना पुढं केला, नाही तर मी मागं होतो. ही बघा आमची गँग. रस्ता बघा, रस्ता जरा सांभाळून या, नाही तर मागच्या प्लेटी जातील तुमच्या दोन्ही घसलं तर.
गाईज कम टू धबधबा.
चल पुरा चल.
वाव
वाव,
धक्कामुक्की झालंय, धक्कामुक्की. आणि धबधबा बघा एक नंबर. सार्थकजी फाटलंय. ए तुम्हाला जर त्या धबधब्याजवळ फोटो काढायचा असेल तर मला सांगू नका, तुमचा तुम्ही काढा.
ऐसा करेगा तू राडा होगा.
छी छी. वाव गाय गाईज मी इथं एकटा आलोय. आमची गँग बघा तिकडे गेले सगळी. न माना ठेवलाय फोटो काढायला डी एस एल आरमध्ये. आत्ता मी हॅलो हॅलो वॉटरफॉलच्या जवळ येत चाललोय. हे बघा आमचा जोडपा, वहिनी लाजतात, ती आमची गँग तिकडं ये अजून बसलेत, सुख्या व मजा करतात. लास्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला बोलवतो पावसाळी बेडकं निघतात, <laughs> तो बघा. हे बेडूक, हे बेडूक, हे बेडूक, सार्थक. <laughs> गाईज मगासपासून मी शांत होतो, आता रक्त गरम झालाय बघा. जिथं कोण नाही चढला ना तिथं फक्त दोघं जण चढलून डायरेक्ट वॉटरफॉल वॉटरफॉलच्या मध्ये आलो, मध्ये डायरेक्ट बघा तो खाली वॉटरफॉल इथून चालू होते फक्त. आम्ही टॉप टॉपला टॉपला. यो गाडी आमच्या बाबाची स्टाईल मारतोय. हे बघा आता आम्हाला बघून हे चढायला लागलं हो.
बाबा स्टाईल काही
बाबा स्टाईल गाईज, गोंगतान नुसती. गाईज आमच्या गाड्यांना तर कर्मच नाही.
माझ्या भुजिया बिजिया
आता बघा हे वरती झालं, आता खाली गेलं. काय झालं बाई,
त्याच्यांची भुजिया
ती छत्री दे,
काय झालं? डिस्प्ले पाणी गेला.
हिरवा नाही होणार, हिरवा झाला लाल घेऊन हिरवा
ती छत्री दे.
गाईज
आणि लाव हिरवा.
मया
म्हणून नाटकं करू नका, आयफोन आयफोन करू नका तुम्ही. ये बाईच आमचे डिस्प्ले पाणी गेलाय याचे.
मस्त त्यांना चावून दिलं मी.
आग आग करू नका तुम्ही. मोबाईलाचा या उन्हान ठेवावं लागते बघा.
सुकवट काय सुकवट ठेवावं लागतं.
डिस्प्ले मध्ये हिरवा होतोय, डिस्प्ले गेला याचा. बाई कसं वाटतंय तुला आता त्याबद्दल?
दे त्यांना.
पप्पांचे आता घरी गेल्यावर बोलणं ऐकल्यावर कसं वाटेल तुला?
काकडी खातोय तसं.
बोलणार बिलणार नाही.
बोलणं मिळणार नाही, बोलणं मिळणार नाही. सरळ तो जादू बिचारांचा मोबाईल आणून देतील. अ अ अ अ
Nokia seven hundred. Nokia seven hundred.
कोण नाही आला आज जेबीला थोडा
गाईज ए ए ए ए थांब थांब. गाईज गाईज आया खालेले कागद आणशी सोडून देतात त्याच्याकडं. ते बघा तक्रार कचरा कुंडी बनवली त्यांनी, त्याची कचरा कुंडी सेल्फ.
त्याची
पाण्याची बॉटल.
पाणी का
काहीच एवढी वजन बॅग आणलंय, पण त्यात जेवणासाठी काहीच नाहीये. स्वतःचा कपडा बिपडा घेऊन आला. तुम्ही येताना जेवण घेऊन या. बसायला मस्त जागा आहे. वॉटरफॉलचा आनंद घ्या. आम्ही येताना फक्त चिप्स आणलं होतं, चिप्स. त्यान कुठं पोट भरतंय. डबा बिबा घेऊन या बिंदास. येताना तर बनवायला घेऊन या, कुठेतरी बनवू शकता बिंदास. पाण्या बिण्याचा टेन्शन नाही. झाडांचे आड बनवा तुम्ही.
ते बॅगा घ्या आणि ते बॉटल
रिटर्न जाने का वक्त हो गया ना भाई लोग.
मयूर
आता माणसं कमी झाली, हळूहळू माणसं कमी झाली. गाईज इथं चेंजिंगसाठी रूम आहेत, दो वॉशरूम.
यांना इडली वडा
टाईट
अंडावर एक अंडा वडा
कापला.
आठ
आलो गाईज पार्किंगला.
आंबा बसू नका लगेच वरती येत आहे.
अब गाडी लेंगे गडी हमारे वरती. बाईकच जेवून या तुम्ही. या बघा ट्रॅफिक होते मचमच, त्यानुसार आता टाइम जाईल निघता निघता. गाईज आम्ही आता इथं इकडं थांबलो चहा प्यायला. तर मित्रांनो आपण ह्या रस्त्याने तिकडे गेलो होतो देवळाकडे, मंदिराकडे, आणि इकडे मध्ये आपल्याला वाटेत कॅफे आहे. काका,
अगं लावला होता.
ओ काका, तुमच्याकडे काय काय मिळेल
आमच्याकडे मेनू कार्ड बघा.
आणि तुम्ही सांगा ना. तर आपल्याला काका मेनू सांगतायत. काका
आपल्याकडे बर्गर, पास्ता, फ्रेंच फ्राईज, मके म्हणजे बॉईल कॉर्न, त्याच्यानंतर पॅनकेक, असं सगळं आपले जे ह्याच्यातले आयटम असतात कॅफेमधले, ते सर्व कॅफे आयटम इकडे मिळतात.
ओके, कॅफेमधले मस्त. आता सध्या तरी आम्ही कॉफी पितोय.
हटके स्नॅक तो दाखव.
हो, हटके स्नॅक नाव बघा. त्यांचा नंबर आहे तुमचा काका इथं?
तिथे नंबर नाही,
मग चालू बंद आहे कसं समजणार? <laughs> नंबर सांगा काकांचा, कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि एकदा खालून येताना विचारा चालू आहे की बंद आहे ते.
नंबर सांगतो.
कॉफी खरंच छान आहे, स्ट्रॉंग एकदम मस्त वाटतंय. काकांचा नंबर आहे nine zero eight two one three five six seven two.
हा हटके नावानेच रजिस्टर.
हां, हटके नावाने सेव्ह करून ठेवा. खेच रे खेच.
एमबी व्हॅली.
गाईज गाडी बंद पडलंय आणि यांची नाटका चाललंय.
रील बनवतात. काही जे मातीचं ढिगारा बघा कधी आहे, लँडस्लाईड पण झालंय. येताना नीट या, नाही तर भाई कवा पण काही पण कोसलं मग आरामाने या.
बिता बिता को चालता.
हम्म. काहीच एक लोकेशन आहे तिथं थांबलो, व्ह्यू बघायला. काटे रे काटे, नीट या, नाही तर फाटल पॅन्ट.
डोंगर दोन डोंगर.
हे बघा काहीच वारा पण जबरदस्त लागतंय.
तुझा लोड गती तू येतच कंची.
काहीच मावशी आहे तिकडं, तिचे ढोरं आहेत तिकडं. आ दे ना, आवाज दे ना, ना आवाज दे, दे ना
ये ये मावशी आहे. मावशी कटाली, मावशी कटाली काहीच.
पिऊ आवाज दे मावशीला.
बस झाला जावे लागा.
मावशी दमली आता.
मावशी पिली.
तिकडं एक मावशी फोटो दाखवेन मी तुम्हाला, काढलाय मी.
ये ये आहे.
आवाज देत आहे ती, ती ढोरा घेऊन आलाय इकडं, तिचे ढोरा पण दाखवीन मी तुम्हाला.
लावून तुम्ही माहिती आहे.
सांगते काय काय तिथं मस्त पॉईंट होतं, यांची इच्छाच नाही बघायची, माझी तर लई इच्छा झालंय पण या थांबवतच नाही.
हो काय बाबा
मग हे बघा, टाक टाक तू टाक, पिऊ पिऊ
ही बिंदास बसल.
आता आलो ना त्या होऊनच जा.
टाक रे. मग याच्यावर परत कवा येऊ येऊ नाही तर सांगते.
इंडिकेटर दे.
डोंगराच्या ठिकाणी आलो ना मी, डोंगराच्या ठिकाणी आलो. मम्मी पप्पा गेली काय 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 काय. तिथला व्ह्यू बघा, लाजवाब आहे, खतरनाक.
एक नंबर लुओ आहे.
ओ भाई साहब, लाजवाब. सात डोंगरात सात व्ह्यू आहेत, व्ह्यू पॉईंट असं. कुठल्या पण डोंगरावर चढा तुम्ही, मस्त व्ह्यू बघायला मिळेल तुम्हाला. आता बोल, तू रोड ट्रिपला आलतास ना, मग रोड ट्रिप कशी असतं, गाडींशी व्ह्यू बघतो ना आपण. तू काय करतो माझ्या गाडीन?
झोपलेला का?
हा, मग तू रोड ट्रिपला आलतास, त्याला रोड ट्रिप बोलतात.
काय झोपलेलो. आली झोप तर काय आता काय तर झोपेला मी नाही नाही बोलत. रिकव्हरीला जिमवाला रिकव्हरीला लागतं टाइम.
काही ना काय येडा बनवते भैया.
काहीच मेहनतीने ब्लॉग
जर व्हिडिओ खूप
गाईज
बनवत आहो.
आवडला असणार तर
हा.
जर व्हिडिओ आवडल्यास ब्लॉग सबस्क्राईब करा, फॉलो
सबस्क्राईब.
चॅनलला ब्लॉगला नाही.
करा, सबस्क्राईब करा.